नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. सर्व महिलांचे आवडते व्रत म्हणजे हरतालिका व्रत. हे व्रत करत असताना कोणत्या विशेष नियमांचे पालन करणे आवश्यक आहे, उपवास करण्याची योग्य पद्धत कोणती, या व्रतामध्ये काय खावे काय खाऊ नये, उपवास कधी आणि कसा सोडावा, कोणता पदार्थ खाऊन आपण हरतालिकाचा उपवास सोडू शकतो, त्याचबरोबर काही अडचण असेल तर हरतालिकाचे व्रत कसे करावे याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सारिका, सारिका भक्ती विश्वमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. यावर्षी हरतालिका व्रत हे मंगळवार दिनांक 26 ऑगस्ट रोजी आहे. यावर्षी हरतालिका व्रत मंगळवार दिनांक 26 ऑगस्ट रोजी केले जाणार आहे. म्हणजे गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी भाद्रपद शुक्ल तृतीयेला हरतालिका व्रत केले जाते. हरतालिका व्रत हे भगवान शंकर आणि माता पार्वतीला समर्पित आहे. त्यामुळे हे व्रत सर्वात श्रेष्ठ व्रत मानले जाते. त्यातही विशेष म्हणजे हे व्रत सुवासिनी स्त्रिया आणि कुमारिकासुद्धा हे व्रत करू शकतात. सुवासिनी स्त्रिया हे व्रत आपल्या पतीला दीर्घ आयुष्य लाभावे, आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती व्हावी, कुटुंबाची प्रगती व्हावी, कुटुंबाला सुख समृद्धी आणि ऐश्वर मिळावे यासाठी हरतालिका व्रत करतात. कुमारिका मुली सर्व गुणसंपन्न सुयोग्य जोडदार मिळावा म्हणून हरतालिकाचे व्रत करतात. माता पार्वतीने भगवान शंकर पती म्हणून प्राप्त व्हावेत म्हणून हे व्रत केले होते. माता पार्वतीची कठोर तपश्चर्या पाहून भगवान शंकर प्रसन्न झाले आणि माता पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारले. तेव्हापासून कुमारिका चांगला वर मिळण्यासाठी आणि सौभाग्यवती स्त्रिया अखंड सौभाग्य मिळण्यासाठी हे व्रत करतात. हे व्रत करत असताना काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते, त्यासोबत काही नियमांचेही पालन करावे लागते, तरच ह्या व्रताचे पूर्ण फळ मिळते. हरतालिका व्रत हे एकदा धरले की परत सोडता येत नाही. कुमारिका मुलींनी हा उपवास एकदा धरला की कायमचा करावा लागतो. हे व्रत निर्जळी व्रत आहे. जे कठोर नियमांचे पालन करतात ते पाणी देखील पित नाहीत. हरतालिकाचा उपवास संपूर्ण दिवस करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हरतालिकेची पूजा जी मांडलेली असते त्याची उत्तर पूजा करूनच आपण हा उपवास सोडायचा असतो. म्हणजे हा उपवास रात्री न सोडता दुसऱ्या दिवशी सकाळी सोडला जातो. पण आत्ताच्या पिढीला असा कडक उपवास करणे शक्य होत नाही. सध्याच्या धकाधकीच्या जीवनात दूध फळे घेऊन उपवास केला जातो. बरेच जण फलाहार घेऊन हरतालिकाचा उपवास करतात, पण ज्याचा त्याचा श्रद्धेचा विषय आहे. शेवटी श्रद्धा आणि भाव महत्त्वाचा आहे. या उपवासाला शाबूची खिचडी भगर खाल्ली जात नाही, त्यामुळे ज्यांना कडक उपवास करणे शक्य होत नाही त्यांनी फळे खावी. त्याचबरोबर घरी बनवलेल्या फळांचा ज्यूसही तुम्ही घेऊ शकता. कंदमुळेही खाल्ली जातात, तर त्यामध्ये तुम्ही बटाटा, रताळी हेही हरतालिकाच्या उपवासाला खाऊ शकता. हरतालिकाच्या उपवासामध्ये गोड पदार्थ खाल्लेले चालतात, तर आपण उपवासाचे गोड पदार्थ खायचे आहेत. जास्त तळलेले तिखट पदार्थ हरतालिकाच्या उपवासाला चालत नाहीत. प्रत्येक भागानुसार उपवास करण्याची पद्धत ही वेगवेगळी आहे आणि पूजेच्या पद्धतीमध्ये देखील थोडासा फरक आहे. ज्याप्रमाणे आपल्याकडे उपवास केला जातो आणि पूजा केली जाते त्याप्रमाणे आपण करायचं आहे. पण जे काही महत्त्वाचे नियम आहेत ते आपण पाळलेच पाहिजेत. मंगळवार दिनांक 26 ऑगस्ट रोजी हरतालिका पूजनाचा शुभ वेळ हा सकाळी 5:56 ते सकाळी 8:31 आहे. या वेळेत आपण हरतालिकेच्या पूजेची मांडणी करून पूजा करू शकता. पण एवढ्या सकाळी बऱ्याच जणांना करणे शक्य होत नाही, कारण पूजा ही खूप महत्त्वाची आहे. पूजेचे साहित्य आहे त्याची देखील एवढ्या सकाळी जुळवाजुळव करणे बऱ्याच जणांना शक्य होत नाही. ज्यांना शक्य आहे ते सकाळी 8:30पर्यंत पूजा करू शकतात, पण ज्यांना शक्य नाही त्यांनी दुपारी 12च्या आत सर्व पूजा आवरायची आहे, कथा वाचून आरती म्हणायची आहे. आता जे काही उपवासाचे पदार्थ आपण खाणार आहोत ते आपण पूजा झाल्यानंतर, कथा वाचल्यानंतरच किंवा ऐकल्यानंतरच आपण हे उपवासाचे पदार्थ खायचे आहेत. हरतालिकाच्या व्रतामध्ये कथा वाचून झाल्यानंतर आरती म्हटली जाते आणि त्यानंतर रुईच्या पानावर मध किंवा पंचामृत घेऊन हा प्रसाद म्हणून घेतला जातो आणि एवढ्यावरच आपण हा उपवास करायचा असतो. पण असा कडक उपवास करणे बऱ्याच जणांना आता शक्य होत नाही. जे काही उपवासाचे पदार्थ आहेत ते आपण खाऊन हे व्रत करू शकता. व्रत करण्याच्या आदल्या दिवसापासूनच तामसी पदार्थ, मांसाहार, अंडी हे पदार्थ टाळायचे आहेत. हे व्रत पूर्ण विधिपूर्वक करण्याचा नियम आहे. त्याचबरोबर हे व्रत वर्षातून एकदाच केले जाते, त्यामुळे व्रताच्या आदल्या दिवशी आपण संपूर्ण घराची साफसफाई करून घ्यावी. पहाटे लवकर उठून शुचिर्भूत होऊन देवपूजा करून घ्यावी. त्यानंतर हरतालिका पूजेची मांडणी करावी. त्यानंतर तुमच्या वेळेनुसार 12च्या आत कथा वाचून आरती म्हणावी. व्रतामध्ये कथा वाचणे आणि ऐकणे खूप महत्त्वाचे आहे, तरच व्रताचे पूर्ण फळ मिळते. हरतालिकाच्या व्रतादिवशी जर तुम्हाला मासिक धर्म आला असेल किंवा विटाळ असेल तर तुम्ही ही कथा ऐकायची आहे. कोणी वाचत असेल तर आपण लांबून ही कथा ऐकावी किंवा मोबाईलवर ऐकली तरी देखील चालेल. ज्या स्त्रिया गर्भवती आहेत किंवा ज्यांची डिलिव्हरी झाली आहे त्यांनी उपवास कसा करावा, तर आपली तब्येत जर व्यवस्थित असेल तर आपण कडक उपवास करू शकता. पण आपली जर तब्येत खूपच नाजूक असेल, बाळ अगदीच लहान असेल तर आपण फळे खाऊन, दूध पिऊन, त्याचबरोबर तुम्ही रताळे, बटाटे हे पदार्थ खाऊ शकता. त्याचबरोबर उपवासाचे गोड पदार्थही देखील तुम्ही खाऊ शकता. या पद्धतीने तुम्ही उपवास करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही हरतालिका व्रताची कथा देखील ऐकायची आहे. हरतालिका व्रत आहे तर आपण कोणाशी वादविवाद, भांडणे करायचे नाहीत, भांडणे टाळायचे आहेत. कोणाशी वाईट बोलू नये, वायफळ बडबड करू नये, कोणाविषयी वाईट बोलू नये, राग, ईर्ष्या, क्रोध यापासून दूर राहावे, कोणाचा अपमान करू नये, कोणाची निंदा करू नये, मन प्रसन्न आणि धार्मिक ठेवावे. आपण हरतालिकाची पूजा मांडणी करताना प्रथम गणपती बाप्पांचे पूजन करायचे आहे, कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. त्यामुळे कोणत्याही अडथळ्याविना आपली हरतालिकाचे व्रत पूर्ण व्हावे यासाठी आपण प्रथम विघ्नहर्ता गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. हरतालिकाच्या व्रतादिवशी स्त्रियांनी काळ्या रंगाचे वस्त्र अजिबात परिधान करायचे नाही. भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीचे हे व्रत असल्याने आपण या दिवशी पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करावे, कारण पांढरे शुभ्र वस्त्र हे भगवान शिवशंकरांना खूपच प्रिय आहे. हरतालिकाच्या उपवासा दिवशी आपण पांढऱ्या रंगाची साडी नेसावी.
पांढऱ्या रंगाची साडी नसेल तर तुम्ही कोणत्याही रंगाची साडी नेसू शकता, परंतु काळा रंग आपण काळ्या रंगाची साडी, ड्रेस आपण या उपवासा दिवशी घालायची नाही. काळा रंग हा हिंदू धर्मामध्ये कोणत्याही शुभ कार्यासाठी अशुभ मानला जातो, त्यामुळे आपण काळ्या रंगाची वस्त्र टाळायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला हा उपवास सोडायचा असतो. तर या दिवशी गणेश चतुर्थी असते. या दिवशी गणपती बाप्पांचे आपल्या घरी आगमन होते. तर या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे, घराची साफसफाई करून घ्यायची आहे, देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण उपवास सोडायचा आहे. उपवास सोडण्या अगोदर आपण ज्या ठिकाणी पूजा मांडणी केली आहे त्या ठिकाणी आपण नैवेद्य दाखवायचा आहे, हरतालिकाची आरती म्हणायची आहे आणि हातामध्ये अक्षदा घेऊन सर्व पूजेवर टाकायचे आहे. त्यानंतर आपण काही चुकले असेल तर आपण क्षमा मागावी आणि आपण थोडी पूजा हलवायची आहे. जे काही पूजेचे साहित्य, पत्री, फुले आहेत ते आपण विसर्जित करायचे आहे. त्याचबरोबर हरतालिकाची जी मूर्ती आहे ती देखील आपण विसर्जित करायची आहे. आता या दिवशी उपवास सोडताना किंवा नैवेद्य म्हणून आपण कोणते पदार्थ करू शकतो, तर आपण दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरी देखील चालेल. त्याचबरोबर आपण वरण भात, मोदक यांचा देखील नैवेद्य दाखवू शकतो आणि हेच पदार्थ प्रसाद म्हणून आपण खावेत आणि यांनी आपण उपवास सोडू शकतो. सात्विक पदार्थाचाच नैवेद्य बनवायचा आहे आणि आपण सात्विक पदार्थ खाऊनच आपला उपवास सोडायचा आहे. शिळे अन्न, आंबट पदार्थ, तामसिक पदार्थ असे पदार्थ खाऊन आपण उपवास सोडू नये. त्याचबरोबर एखादा गोड पदार्थ बनवून देखील तुम्ही हा नैवेद्य दाखवू शकता आणि या पदार्थाने तुम्ही उपवास सोडू शकता. हरतालिकाचा उपवास सोडत असताना बऱ्याच ठिकाणी काकडी खाऊन उपवास सोडला जातो. जर तुमच्याकडे ही पद्धत असेल तर तुम्ही काकडी खाऊन देखील उपवास सोडू शकता. या दिवशी कांदा लसूण पूर्णपणे टाळायचा आहे. हरतालिकाचे व्रत करत असताना हे नियम पाळूनच आपण व्रत करायचे आहे, तरच आपल्याला व्रताचे पूर्ण फळ मिळेल. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ येथेच थांबवते. तुम्हा सर्वांना हरतालिका व्रताच्या आणि गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.